महागाव तालुक्यातील फुलसावंगी इथं एका निसर्गरम्य ठिकाणी उंच टेकडीवर हेमाडपंथी मंदिर असून हे प्राचीन मंदिर पाच हजार वर्षांपूर्वी स्थापन झाल्याचं भक्तांकडून ऐकिवात आहे. हे मंदिर श्री क्षेत्र माहूर तीर्थक्षेत्राच्या दक्षिणद्वार म्हणून पुराणात त्याचा उल्लेख करण्यात आला आहे. महागाव तालुक्यातील फुलसावंगी इथं एका निसर्गरम्य ठिकाणी उंच टेकडीवर हेमाडपंथी मंदिर असून हे प्राचीन मंदिर पाच हजार वर्षांपूर्वी स्थापन झाल्याचं भक्तांकडून ऐकिवात आहे. हे मंदिर श्री क्षेत्र माहूर तीर्थक्षेत्राच्या दक्षिणद्वार म्हणून पुराणात त्याचा उल्लेख करण्यात आलाय. माहूर परिक्षेत्रात वनवासाच्या काळात प्रभू रामचंद्रांचा पदस्पर्श लाभलेला असून परिसरात उनकेश्वर, काळेश्वर, कमळेश्वर, सिद्धेश्वर असे भगवान शिवाचे मंदिर आढळून येतात. यात पुण्येश्वर मंदिराचं दक्षिणद्वार आहे. हे भगवान शिवाच्या मंदिरांपैकी कुठंच आढळून येत नाही. पवित्र मानल्या जात असलेल्या श्रावण महिन्यात महाराष्ट्रासह परराज्यातील लाखो भक्त दर्शनासाठी येतात. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी करीला इथं यात्रा भरत असते. मंदिराकडून वर्षभर महाशिवरात्री, कृष्णजन्म व श्रावण मासात विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. मागील वीस वर्षांपासून श्रीमान भागवत सप्ताहाद्वारे सामूहिक विवाह मेळावा, स्वच्छता अभियान, व्यसनमुक्ती याद्वारे विशेष प्रबोधन केलं जातं. इथं प्राचीन भुयार असून माहूर इथं निघत असल्याची आख्यायिका आहे. या मंदिराचे पुजारी जयराम दळवे सकाळी व सायंकाळी पूजा करतात. योगेश बाजपेयी, अजय देशपांडे, प्रमोद शेळके, कुणाल नाईक, जयदीप मासाळ, शिवप्रसाद, मयंक ढाले हे येणाऱ्या भाविकांना अडचण भासू नये यासाठी प्रयत्न करत असतात.
हे मंदिर अतिशय प्राचीन असून जवळपास पाच हजार वर्षापूर्वीचे हे मंदिर हेमाडपंत काळातील आहे आणि श्री क्षेत्र माहूर परिसरातील हे दक्षिणद्वार म्हणून ओळखले जाते. आणि भगवान शिवाच्या मा भारतातील जितके मंदिर आहेत त्यापैकी पश्चिमद्वार असलेले हे शिवाचे मंदिर भारतातील एकमेव मंदिर असून माहूर क्षेत्रातील जवळपास असे बारा ज्योतिर्लिंग स्थापन केलेले आहेत. त्यापैकी हे पुण्येश्वर एकमेव असून उनकेश्वर, पुण्येश्वर, कानेश्वर, सिद्धेश्वर असे बारा भगवान शिवाचे मंदिर आहेत. आणि या पंच फुलसावंगी परिसरातील जवळपास शंभर दीडशे गावातील भाविक भक्त या मंदिरावर नेहमी भेटी देत असतात. आणि या मंदिरातील विविध कार्यक्रम जसे महाशिवरात्रीला मोठी यात्रा, पोळ्याला मोठी यात्रा आणि दरवर्षी मागील जवळपास वीस वर्षापासून श्रीमद भागवत सप्त्याचं आयोजन या मंदिरातर्फे केला जातो आणि मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे येतात. परंतु शासनाच्या दुर्लक्षित धोरणामुळे इथे काही सोयीसुविधा नसल्यामुळे भाविकांना त्रास होत असे आहे.
प्रतिनिधी Faraz Khan Pathan, N T V news Marathi, Mahagaon, Yavatmal.